शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे गहू हे पीक निघालेले आहे. तर गहू पीक निघाल्यानंतर सर्वात शेतकऱ्यांना महत्त्वाचा प्रश्न पडतो की गव्हाचे पाणी व्यवस्थापन कसे करायचे, तर त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, गव्हाचं पाणी व्यवस्थापन हे उत्पादनासाठी सर्वात महत्त्वाचं आहे, कारण की गहू पीक हे संपूर्ण पाण्याच्या व्यवस्थापनावरच अवलंबून आहे. त्यामुळे गव्हाला पाणी व्यवस्थापन करताना सर्वात पहिलं पाणी हे गहू पेरल्यानंतर लगेच म्हणजेच दुसऱ्या दिवशी द्यायला पाहिजे, ज्यामुळे म्हणजे आपला गहू पीक हा संपूर्ण निघून जाईल. त्यानंतर दुसरं पाणी हे गहू पीक 18 ते 20 दिवसाच्या दरम्यान असताना म्हणजे गव्हाची जी मुकुटमुळे अवस्था आहे त्या दरम्यान आपल्याला दुसरे पाणी द्यायचे आहे. त्यानंतर तिसरे पाणी हे गहू पीक 30 ते 35 दिवसाचे असताना म्हणजे जी गव्हाची फुटवा अवस्था आहे त्यामध्ये आपल्याला तिसरे पाणी हे द्यायचे आहे, ज्यामुळे गव्हाचा चांगला फुटवासुद्धा होईल. त्यानंतर चौथे पाणी हे आपल्याला 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान म्हणजे जी गव्हाची कांडी धरण्याची अवस्था असते त्यामध्ये आपल्याला चौथे पाणी हे गव्हाला द्यायचे आहे. त्यानंतर पाचवे पाणी हे 65 ते 70 दिवस म्हणजे गहू आपला 65 ते 70 दिवस असताना जी गव्हाची फुलोरा अवस्था असते त्यामध्ये आपल्याला गव्हाला पाचवे पाणी हे द्यायचे. त्यानंतर सहावे पाणी हे गहू हे पीक 80 ते 85 दिवस असताना म्हणजे जी गव्हाची दुधाळ अवस्था असते त्यामध्ये आपल्याला गव्हाला सहावे पाणी हे द्यायचे. त्यानंतर सातवे पाणी हे गहू पीक 90 दिवस असताना म्हणजे जी गव्हाची परिपक्वता अवस्था असते त्यामध्ये आपल्याला गव्हाला हे सातवे पाणी द्यायचे, त्यामुळे आपला गहू पीक हा चांगल्या प्रकारे भरून जाईल. शेतकरी मित्रांनो, गहू पीक 90 दिवसाच्या नंतर झाल्यानंतर आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचे नाही आहे, कारण 90 दिवसानंतर पाणी व्यवस्थापन केल्यामुळे गहू पिकाचा हा कलर म्हणजे जी शायनिंग आहे ती पूर्ण चालली जाते. त्याचा परिणाम आपल्याला बाजारभावावर मोठ्या प्रमाणात दिसून असतो. त्या व्यतिरिक्त गहू पिकाला 90 दिवसानंतर पाणी दिल्यामुळे किंवा पाणी जास्त झाल्यामुळे गहू पीक आपला पडूसुद्धा शकतो, ज्यामुळे आपल्याला गहू काढणीलासुद्धा अडचण येऊ शकते. त्यामुळे 90 दिवस झाल्यानंतर गव्हाला पाणी द्यायचे नाही. शेतकरी मित्रांनो, गहू पाणी व्यवस्थापनाबद्दल ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचा. अशीच शेतीविषयक नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचे आहे. धन्यवाद.